नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता कोणत्या दिवशी पडणार हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक व्हिडिओमध्ये एवढंच सांगितलं जातं की PM किसान योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार. पण शेतकरी मित्रांनो, खरी तारीख काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना म्हणजे शेतकऱ्यांना थेट पैशाची मदत देणारी सरकारची योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात 6,000 रुपये दिले जातात. पण शेतकरी मित्रांनो, हे पैसे 3 वेळा दिले जातात आणि प्रत्येक वेळेला 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टाकले जातात. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनाही वर्षाची मदत आहे, आर्थिक मदत आहे. सरकारने हा फार छान नियम लागू केलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता प्रतीक्षा आहे ती PM किसानचे पैसे कधी येणार? तर आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की 21वा हप्ता 26 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर करण्यात आला. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यातील शेतकऱ्यांना प्रत्येकी 2,000 रुपये देण्यात आले. तर आता कारण या राज्यात पूर आणि पूर परिस्थिती झाली होती, म्हणजेच आता शेतकरी हे फारच पावसाने चिंतित झालेले होते. शेतकऱ्यांना पावसामुळे फार नुकसान झालेली होती. म्हणूनच शेतकऱ्यांना लगेच मदत मिळावी यासाठी सरकारने हप्ता आधीच दिला आहे. तर आता शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकरी अजून वाट पाहत आहे ते PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार? तर आता शेतकरी मित्रांनो, राज्यात खूप पाऊस आणि अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था वाईट झाली आहे. आता हा हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा देईल अशी माहिती आहे की हा हप्ता महाराष्ट्रात ऑक्टोबर 2025च्या माध्यमात मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार पूरग्रस्त राज्यामध्ये 5,00,040 कोटीपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली गेलेली आहे. यात 27 लाखापेक्षा जास्त शेतकरी लाभार्थी यादीत आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, यात 2.7 लाख महिला शेतकरीही आहेत. तर आता PM किसान योजना फेब्रुवारी 2019मध्ये सुरू झालेली आहे. योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि त्यांचा खर्च कमी करणे हा आहे. पण त्यांना हप्ता वेळेवर हवा आहे. त्यांनी दोन गोष्टी नक्की लक्षात ठेवायच्या. तर आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमची eKYC पूर्ण केली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, यासाठी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता eKYC ही करणे आवश्यक आहे. आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले आहे की नाही हेही लवकर तपासून घ्या. शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले आहे की नाही हे बंधनकारक आहे. तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही pmkisan.government या वेबसाईटवर या संकेतस्थळावरती जाऊन चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, eKYC आणि आपलं आधार लिंक हे पूर्ण असणे फार आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या दोनच दिवसांमध्ये तुमच्या